स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, 8 ते 10 वर्षापूर्वी भारत सरकारने एक अभियान काढलेलं होतं आणि त्या अभियानाचं नाव होतं स्वच्छ भारत अभियान. या अभियानाअंतर्गत एक योजना काढलेली होती, त्या योजनेचं नाव आहे शौचालय योजना. या योजनेमध्ये तुम्हाला सर्वात आधी सरकारकडून फ्रीमध्ये शौचालय बांधून देण्यात येत होते, पण आता या योजनेमध्ये बदल झालेला आहे. आता तुम्हाला डायरेक्ट त्या योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये 12,000 रुपये जमा करण्यात येत आहे आणि भरपूर नागरिक जे आहे त्या योजनेचा लाभ घेत आहे. ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज भरून तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर बघा, तुम्ही जर या योजनेचा लाभ कधीच घेतला नसेल किंवा कुटुंबातील कोणत्या एका व्यक्तीने घेतला असेल तरी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. यासाठी तुम्हाला नवीन शौचालय बांधण्याची गरज नाही. तुमच्या घरी जर जुने शौचालय बांधलेले असेल, 2, 3, 4, 5 वर्षापूर्वी कोणतेही शौचालय तुमच्या घरी जुने बांधलेले असेल तरीही तुम्ही त्यावर अर्ज करून या योजनेचा लाभ घेऊ शकता आणि 12,000 रुपये तुम्ही आपल्या खात्यामध्ये मिळवू शकता आणि हे पैसे DBT द्वारेच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तर बघा, या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो? महिला किंवा पुरुष कोणीही या योजनेचा लाभ घेऊ शकतो. महिलांना या योजनेमध्ये सर्वात जास्त प्राधान्य देण्यात येते, कारण प्रत्येक योजनेमध्ये महिलांना प्राधान्य देण्यात येत आहे. तर बघा, यासाठी तुमच्या घरी शौचालय असले पाहिजे, ते जुने असले तरी चालेल. या योजनेमध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज करणे प्रक्रिया खूप सोपी आहे. 5 मिनिटांमध्ये तुमचा ऑनलाईन अर्ज करण्यात येतो आणि यासाठी फक्त तुम्हाला तुमचा आधार कार्ड आणि बँक पासबुकची गरज आहे. त्या व्यतिरिक्त कोणतंच डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी लागणार नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवर घरी बसून तुमचा अर्ज जो आहे तो सबमिट करू शकता. आणि याबद्दल काही तुम्हाला ठळक मुद्दे सर्वात आधी सांगून देतो. अर्ज केल्यानंतर लगेच तुम्हाला 15 दिवसात किंवा 1-1.5 महिन्यामध्ये पैसे येणार नाही, कारण तुमचा अर्ज जो आहे तो तुमच्या तहसीलच्या ठिकाणी सबमिट होतो आस्थापना विभागामध्ये आणि त्यानंतर तो अर्ज चेक केला जातो. अर्ज जर चेक करून मंजूर झाला त्यानंतर पंचायत समितीचा एक अधिकारी तुमच्या घरी भेट देईल. त्यानंतर तुमचं शौचालय बांधून आहे की नाही ते चेक करेल. तुमचा फोटो, शौचालयाचा फोटो आणि तुमच्याकडून डॉक्युमेंट घेऊन जे आहे ते जिओ टॅगिंगची प्रोसेस पूर्ण होईल. त्यानंतर 1 ते 1.5 महिन्यानंतर तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये टाकल्या जाईल. आता हे पैसे जे आहे ते एका टप्प्यामध्ये 12,000 सुद्धा तुम्हाला मिळू शकतात किंवा 6-6 हजार रुपयाची किस्त 2 टप्प्यामध्ये सुद्धा तुम्हाला मिळू शकते. तर बघा, आता लगेच ऑनलाईन मोबाईलवरून अर्ज भरून घ्या. मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया.
तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये असलेलं गुगल ओपन करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे SBM योजना किंवा SBM सुद्धा तुम्ही सर्च करू शकता. तर अशा प्रकारे तुमच्यासमोर वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला खाली जायचं आहे. या ठिकाणी स्वच्छ भारत मिशन या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट दिसत आहे. तुम्हाला ते वेबसाईटवर क्लिक करायचं नाही, तुम्हाला सर्वात आधी खाली जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिसत आहे, लॉग इन आणि रजिस्ट्रेशन. तर बघा, सर्वात पहिले आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन करणे सुद्धा खूपच सोपी आहे. मोबाईल नंबर आणि OTP टाकून आणि नाव टाकून आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे.
रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर सर्वात आधी आपण आता या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घेऊया. तर रजिस्ट्रेशनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, रजिस्ट्रेशनचं पेज या ठिकाणी ओपन झालेलं आहे, सिटीजन रजिस्ट्रेशन. या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला गेट OTPवर क्लिक करायचं आहे. गेट OTPवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. तर बघा, या ठिकाणी पुन्हा एक पेज ओपन झालेला आहे. वरच्या बाजूला तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर दिसून येईल. खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. तुम्ही तुमचं पूर्ण नाव टाकल्यानंतर तुम्हाला मेल फिमेल म्हणजे अर्ज कोण करताय, महिला पुरुष या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा पत्ता टाकायचा आहे. पत्ता टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेट या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी आता महाराष्ट्र जे आहे ते सिलेक्ट करून घेत आहे. तर बघा, महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी जे आहे तुम्हाला हा कॅप्चा कोड आहे हा या ठिकाणी सबमिट करायचा आहे. तो कोड सबमिट केल्यानंतर तुम्हाला परत सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर एक मेसेज येईल आणि तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. तर बघा, आता आपलं रजिस्ट्रेशन जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन करून आपला अर्ज भरून घ्यायचा आहे. तर पुन्हा तुम्हाला गुगलमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी पुन्हा SBM योजना सर्च करायचं आहे आणि तुम्हाला आता खाली लॉग इन ऑप्शन दिसेल या ठिकाणी. या लॉग इन ऑप्शनवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला होता रजिस्ट्रेशन करताना तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर त्यावर OTP येईल, तो OTP आणि कॅप्चा कोड तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. तर साइन इन बटनवर क्लिक केल्यानंतर तुमचा ID password या ठिकाणी लॉग इन झालेला आहे. तर आता या ठिकाणी क्लिक करून तुम्ही लॉग इन झाला की नाही ते पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला नाव दिसत आहे. तर आता आपण अर्ज कसा भरायचा ते या ठिकाणी पाहूया. तर बघा, लेफ्ट साईडला तुम्हाला या ठिकाणी कॉर्नरवर लाईन दिसत आहे, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दोन ऑप्शन दिसते, न्यू ॲप्लिकेशन आणि व्ह्यू ॲप्लिकेशन. तर बघा, व्ह्यू ॲप्लिकेशनमध्ये जेव्हा तुम्ही अर्ज भराल त्यानंतर तुम्हाला स्टेटस चेक करण्यासाठी व्ह्यू ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. सध्या आपल्याला अर्ज भरायचा आहे तर आपल्याला न्यू ॲप्लिकेशनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर न्यू ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे पात्रताचा जो मेसेज आहे तो समोर येईल. तुम्हाला तो वाचायचा आहे किंवा तो इग्नोर करून टाका, त्यावर क्लिक करा म्हणजे तुमचा मेसेज तो गायब होईल. तर बघा, अप्लिकेशन फॉर्म जो आहे तो आपल्यासमोर ओपन झालेला आहे. HHL application form तुम्हाला दिसत आहे या ठिकाणी. या ठिकाणी स्टेट तुमचा ऑलरेडी येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणावरून तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मी जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला ब्लॉक नेम म्हणजे तुमचा तालुका तहसील सिलेक्ट करायची आहे, मी सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर तुमच्या तालुक्यात येणारं तुमचं ग्रामपंचायत काय आहे, ग्रामपंचायत तुम्हाला या ठिकाणाहून सिलेक्ट करायची आहे. ग्रामपंचायत सर्व या ठिकाणी तुमच्या यादीनुसार दिलेले आहे, तालुक्यानुसार.
तर या ठिकाणी मी सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर तुमच्या गावाचे नाव, ग्रामपंचायतमध्ये जर तुमचं गाव येत असेल, तुमची सब ग्रामपंचायत असेल किंवा गट ग्रामपंचायत असेल तर त्यामधून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर हॅबिटेशन नेम, तुमच्या गावाचं नाव परत तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर section B toilet owners particular, तुम्हाला या ठिकाणी अर्जदाराचं नाव टाकायचं आहे, महिला किंवा पुरुष. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी राईट बटनवर टिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय आधार नंबरवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा आधार नंबर आणि तुमचं नाव मॅच झाल्यानंतर व्हेरीफाय सक्सेसफुली असा मेसेज या ठिकाणी दिसून येईल. तर वडिलांचं किंवा पतीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. जर महिला अर्ज भरत असेल तर पतीचं पूर्ण नाव किंवा पुरुष अर्ज भरत असेल तर वडिलाचं पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी मेल फिमेल सिलेक्ट करून घ्यायचं आहे, स्त्री पुरुष. त्यानंतर कॅटेगरी या ठिकाणी तुमचं राशन कार्ड APL आहे की BPL ते सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर सब कॅटेगरी या ठिकाणाहून तुमची सिलेक्ट करायची आहे, SC ST small marginal farmers म्हणजे किंवा जर राशन कार्डवर जर स्त्री हेड असेल तर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. बघा, तुमचा आधार नंबर या ठिकाणी ऑलरेडी आलेला आहे आधार नंबर. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. नंतर तुम्हाला ईमेल ID या ठिकाणी तुमची टाकायची आहे. त्यानंतर खाली ऑप्शन आहे ॲड्रेस. ॲड्रेस तुम्हाला तुमच्या आधार कार्डनुसार पूर्ण व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. त्यानंतर section C bank account detail. बघा, IFSC code तुम्हाला या ठिकाणी वरच्या बाजूला टाकायचा आहे. तुमच्या बँक पासबुकवर तुमच्या बँकेचा IFSC code लिहिलेला असतो. त्यानंतर IFSC code टाकल्यानंतर बाकी डिटेल जे आहे ते ऑटोमॅटिक फिल होऊन जाईल. बँकेचे नाव, ब्रांच आणि पत्ता ऑटोमॅटिक येऊन जाईल. स्टेट आणि डिस्ट्रिक्ट वगैरे सर्व ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर 2 वेळा या ठिकाणी जो आहे तो सबमिट करायचा आहे. ज्या बँकेचा तुम्ही अकाउंट नंबर देत आहे ते बँक जे आहे ते आधार DBT seeding activate असलं पाहिजे. आता कोणत्याही योजनेचे पैसे घेण्यासाठी तुमचं जर अकाउंट DBT आधार सीडिंग ॲक्टिवेट असेल त्याच बँकेमध्ये तुमचे पैसे जाईल. तुम्ही या अर्जामध्ये कोणतीही बँक टाकू शकता, पण DBT आधार सीडिंग असलेल्याच बँकमध्ये तुमचे पैसे जाणार. जर हे अकाउंट DBT आधार सीडिंग असेल तर याच अकाउंटमध्ये पैसे येईल. दुसरं कोणतं तुमचं अकाउंट DBT आधार सीडिंग असेल किंवा तुम्ही पोस्टाचं अकाउंट ओपन केलं असेल तर त्यामध्ये तुमचे पैसे जमा होणार. आता खाली तुम्हाला तुमच्या पासबुकचा फोटो अपलोड करायचा आहे. तर बघा, या ठिकाणी चूज फाईलचं ऑप्शन आलेलं आहे, त्यावर आपण क्लिक करूया. त्यानंतर या ठिकाणी कॅमेरा आणि मीडिया पिकरचं ऑप्शन आहे. कॅमेरा ओपन करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी तुमचा पासबुकचा फोटो अपलोड करू शकता. मीडिया पिकर म्हणजेच तुमच्या गॅलरीमध्ये जर तुम्ही फोटो काढून ठेवलेला आहे तर त्यामधून तुम्हाला तो फोटो पिक करायचा आहे. तर या ठिकाणी मी फोटो काढून ठेवलेला आहे, तर मी त्या फोटोवर क्लिक करत आहे. तर बघा, आपला फोटो जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन दिसत आहे अप्लाय. तर तुम्हाला हे सर्व ॲप्लिकेशन जे आहे ते व्यवस्थित डॉक्युमेंट आणि डिटेल्स पूर्ण व्यवस्थित भरून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली अप्लाय बटनवर क्लिक करायचं आहे.
तर बघा, समोर पॉपअप आलेला आहे आणि आपला अप्लिकेशन फॉर्म सबमिट झालेला आहे. तर आपल्याला आता आपला अप्लिकेशन फॉर्म पाहायचा आहे. तर खाली तुम्हाला व्ह्यू अप्लिकेशनचं ऑप्शन दिसत आहे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या अप्लिकेशनची डिटेल ओपन होईल. तुम्हाला ट्रॅक स्टेटसवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर तुमचे अप्लिकेशन ओपन होईल आणि तुमची अप्लिकेशन रिसीव्ह झालेली आहे. त्यानंतर जे तुम्हाला व्हाईट डॉट दिसत आहे हे पूर्ण ऑरेंज झाल्यानंतर तुमचे अप्लिकेशन जे आहे ते अप्रूव्ह होऊन जाईल. यामध्ये तुमच्या घरी जिओ टॅगिंगसाठी पंचायत समितीचे अधिकारी येईल, त्यांनी अप्रुव्हल दिल्यानंतर पूर्ण अप्लिकेशन तुमची जी आहे ते अप्रूव्ह होईल आणि काही दिवसानंतर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही शौचालय योजनेचा फॉर्म भरून 12,000 रुपयाचा लाभ घेऊ शकता. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.